जय हनुमान मंडळ वडवली आयोजित अखंड हरिनाम उत्सव ज्ञानेश्वरी पारायण वडवली आंबिवली येथे आयोजित करण्यात आले होते. अखंड हरिनाम उत्सव साजरा करण्यात आला. वे प पु गुरुवर्य शंकर महाराज शहाडकर व वे प पु बाळाराम महाराज मांडा यांच्या कृपाआशीर्वादाने हभप अशोक महाजन भगत अटाळी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रामकृष्ण हरी वारकरी मंडळ संस्थापक अध्यक्ष हभप भीमसेन जानू पाटील महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव साजरा करण्यात आला. सध्याच्या अस्थियुगात अधोगतीच्या मार्गाने चाललेल्या मानवजातीला स्थिरता प्राप्त होण्यासाठी संतांच्या शिकवणींची नितांत गरज आहे. समाजात प्रेम, बुद्धी, सहिष्णुता व सात्विकता वृद्धिंगत व्हावी, एकात्मता व बंधुभाव जोपासला जावा, अनिष्ट परंपरांपासून समाज मुक्त व्हावा या हेतूतून अखंड हरिनाम महोत्सव व ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण करण्यात आले. यावेळी पारायण, कीर्तन, प्रवचन व भजन श्रवणाचा अनेक नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी या महोत्सवात वारकरी संप्रदायातील विचारवंत असे थोर महात्मे कीर्तन, प्रवचन व भजनाच्या माध्यमातून ज्ञानदान केले. यावेळी सरवली पाडा भिवंडी हबप श्री महेश महाराज, दातिवली हबप प्रभाकर महाराज, वांद्रेपाडा हबप ज्ञानेश्वर महाराज पारधी असे अनेक कीर्तनकार येथे उपस्थित होते. यावेळी विलास रंधवे यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी अनेक मान्यवरांनी अखंड हरिनाम पोहोचता ज्ञानेश्वरी पारायणला आपली भेट दिली. मोठ्या संख्येने नागरिकांनी या हरिकीर्तनाचा लाभ घेतला. The bureau report, Discovery T V News.
या ठिकाणी आपण अखंड हरिनाम सप्ताह उत्सव साडेतीन दिवसाचा या ठिकाणी होतो आणि वडवली ग्रामस्थ मंडळ, वडवली सेवा मंडळ या ठिकाणी आपण सेवा करण्यासाठी धन मन तन, धन भरपूर असतं पण ती सेवा करण्यासाठी मन लागतं. जर मन नसेल तर तुमच्या धनाचा उपयोग काही सध्या नाही. किती माड्या बांधा, हुड्या बांधा, जागेवर ठेवूनच समजा जायचं आहे. तरी आपण या ठिकाणी आज महाराज आले, रात्री ज्ञानेश्वर महाराज पारधी त्यांचं एक खूप चांगला कीर्तन झालं. पण देव ही सत्वर पावग म्हणजे सत्वाला त्रास होतो. रात्री लाईटचा प्रॉब्लेम झाला, आजही झाला, पण आमच्या पाठीशी भगवंत आहे. लाईटीला सुद्धा आम्ही मात करून कसं का होईना जनरेटर साहित्याने आमचा कार्यक्रम यशस्वी पार पडला. आणि या ठिकाणी असाच आमचा कार्यक्रम इथून पुढे भरघोस पडो आणि समद्याला हनुमानजीची शक्ती आहे ती समद्याच्या अंगामध्ये हृदयामध्ये उतरो, एवढंच मी हनुमान चरणी प्रार्थना करतो आणि आमचा कल्याण रामकृष्ण हरी परिसर मंडळ आणि दिंडी सोहळा कल्याणमधून जी जातो त्र्यंबकेश्वरला, त्या दिवशी मला काही अर्थांस थांबता आलं नाही, पण आपली दिंडी त्र्यंबकेश्वरला जाऊन आली, ती चांगली आली, ही समधी आभार व्यक्त करतो आणि ह्या ठिकाणी आपले दोन शब्द संपवतो.
आंबेकर आजरीकर दिंडी क्रमांक सव्वीस मधले सहभागी माणसं आहोत. गेल्या अनेक वर्षापासून ही पायीवारीची परंपरा जपणारी ही सगळी मुंबईकर मंडळी अतिशय प्रेमानं या कार्यक्रमात सहभागी असतात आणि अशा शहराच्या ठिकाणी स्वतःहून त्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करणं आणि सात दिवस त्याचं नियोजन करणं ही अत्यंत अवघड गोष्ट आहे. तरीही परमात्म्याची कृपा असल्यावर या गोष्टी अशक्य नसतात. त्यामुळे येऊन अत्यंतिक आनंद वाटला. अगदी सगळ्यांना माझी विनंती आहे की इथून पुढच्या काळामध्ये आपल्या जीवनशैलीतला जर विचार केला तर अत्यंत अवघड अशी अवस्था या शहरी भागातली असते. अत्यंत डिप्रेशनमध्ये जाणारी माणसं आपल्याला पावलोपावली बघायला मिळतात. या अवस्थेतून बाहेर पडायचं असेल तर याच्याकरता अध्यात्माशिवाय पर्याय नाही. प्रत्येकाला माझी विनंती आहे, आपण आपल्या जीवनातला रोजचा काही ना काही वेळ अध्यात्माकरता दिला पाहिजे. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी आपण वाचली पाहिजे आणि तुकोबारायांचा एकतरी अभंग आपण रोज वाचला पाहिजे, जेणेकरून प्रापंचिक अतिशय निकट अवस्थेतलं हे जीवन जगत असताना संत विचाराच्या कास आपण जोपर्यंत धरत नाही तोपर्यंत आपल्याला चांगला मार्ग मिळणार नाही. आणि चांगला मार्ग मिळावा वाटत असेल तर आपल्याला अध्यात्माला हाताशी धरलं पाहिजे. थोडं बोलून मी थांबतो. रामकृष्ण.
त्या पांडुरंगाच्या कृपेने मला आशीर्वाद दिला आणि इथे प्राणप्रतिष्ठा मूर्ती झाल्या हनुमंताची. आणि तेव्हापासून बाबांचे वरदान होते शंकर महाराजांचे की तुम्ही सप्ताह चालू करा. आज गेली चोवीस वर्षे सप्ताह बाबांच्या आशीर्वादाने होतोय. शंकर बाबा शाडकर या परिसरात, पूर्ण कल्याण परिसरात, कल्याण तालुका दिंडी किंवा इथून दुर्गाडी ते त्र्यंबकेश्वर दिंडी एवढा मोठा आम्हाला लाभ भेटलेला बाबांच्या आशीर्वादाने. आणि म्हणूनच या ठिकाणी भंडारा म्हणून मूर्ती प्राणप्रतिष्ठा बाबांच्या हस्ते झालेले आणि भंडारा म्हणून या ठिकाणी आपण सप्तेचे नियोजन करतोय वर्षातून एकदा. आणि प्रेमाची मंडळी असतो, निस्वार्थी प्रेमाची मंडळी. चोवीस तास चोवीस वर्ष झाली कीर्तनकाराला निस्वार्थी सेवा असतो. तर इथे मी काय कोणाकडून पैसे वगैरे मागत नाही, गावातून काही वर्गणी मागत नाही आणि त्यामुळे अपेक्षाही करत नाही. का प्रेमाची मंडळी असतो या ठिकाणी आणि म्हणून हा सप्ताह चालतो.